Priyanka Nagne आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. केंद्रीय बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवीजी यांनी एक मोठी घोषणा केली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती आहे व इथे काय काय निर्णय घेतले गेले आहेत, त्याच्यानंतर तुमच्यासाठी काम काय असणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. व हे एक ऑगस्टचे म्हणजे एक ऑगस्टपासून हे काम तुम्हाला नक्कीच करावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता त्यामध्ये तुम्हाला एफ आर एस आहे, ई के वाय सी आहे, बायोमेट्रिक आहे, अशा बरेचसे काम आहेत. हे सर्व कामं तुम्हाला करून घ्यायचं असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर केंद्रीय जे मंत्री आहेत तर केंद्रीय बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवीजी यांनी पोस्ट सुद्धा केली आहे, ज्यामध्ये सांगितलं आहे की केंद्र सरकार एक ऑगस्ट से पोषण टू पॉइंट जीरो योजना के अंतर्गत बायोमेट्रिक आधारित पंजीकरण की प्रक्रिया शुरू करने जा रही है. इस पहल के उद्देश्य लाभार्थियों को सटीक पहचान सुनिश्चित करना और पोषण संबंधित सेवाओं के वितरण की वितरण में पारदर्शिता व प्रभावशीलता लाना है. तर इथे पूर्णपणे जे बायोमेट्रिक्स आहे ते पूर्णपणे सुरू होणार आहे. तर अंगणवाडी सेविका हे सहमत आहेत का नाही नक्कीच इथे कमेंट करून सांगायचं आहे की जे बायो बायोमेट्रिक असू द्या किंवा इथे एफ आर एस आहे, ई के वाय सी आहे, याच्यासाठी तुम्हाला कोणते प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात हे सुद्धा तुम्ही नक्कीच इथे कमेंट करून सांगायचं आहे. तर केंद्रीय बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवीजी यांनी पोस्ट केली आहे व त्यांनी माहिती दिली आहे की केंद्र सरकार एक अगस्त से पारदर्शिता और सर्विस डिलीवरी को बढ़ाने के लिए पोषण दो पॉइंट जीरो योजना के तहत बायोमेट्रिक आधारित पंजीकरण लागू करेगी. म्हणजे केंद्र सरकार एक ऑगस्टपासून पोषण दोन पॉईंट झिरो योजनेअंतर्गत बायोमेट्रिक आधारित नोंदणीची प्रक्रिया सुरू करणार आहेत व या उपक्रमाचा उद्देश असंच असणार आहे की लाभार्थींची अचूक ओळख सुनिश्चित करणे आणि पोषण संबंधित सेवाच्या वितरण पारदर्शकता आणि प्रभावी आणणे असणार आहे. तर केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी द्वारा घोषित इस कदम में प्रधानमंत्री मातृवंदना योजना के तहत आधार एनेबल्ड डी बी टीज और गवर्नेंस व जी काही जवाबदेही को मजबूत करने के लिए फेस रिकॉग्निशन जैसे डिजिटल टूल्स शामिल किए हैं. तर नक्कीच इथे अंगणवाडी सेविकांचं काम वाढणार आहे व इथे पोषण दोन पॉईंट झिरो योजनेअंतर्गत बायोमेट्रिक अंतर्गत पूर्ण काम करावं लागणार आहे. आता इथे द हिंदू जे गाजलेलं न्यूजपेपर आहे त्यामध्ये सुद्धा इथे माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये संपूर्ण माहिती ते सांगितलेली आहे की Union Minister of Women and Child Development Annapurna Deviji यांनी सांगितलं आहे की पोषण दोन point zero scheme biometric authentication जे ऑगस्ट एक तारखेपासून तुम्हाला हे काम सुरू करायचं आहे. तर ही संपूर्ण माहिती त्यांनी Ministry zonal meeting at Kevadia न नर्मदा डिस्ट्रिक्ट इथे पार पडली व तेथे बोलताना त्यांनी सांगितले की फेस रिकग्नायझेशन टूल असणार आहे, म्हणजेच इथे पूर्णपणे जे काही पारदर्शकता आहे ते पूर्णपणे इथे बायोमेट्रिक होणार आहे. त्यानंतर इथे जे आधारित नोंदणी आहे ते पूर्णपणे सुरू होणार आहे. Under Saksham Anganwadi would bring greater transparency, accountability and governance to the program. तर इथे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी नक्कीच कमेंट करायचं आहे व कितपत हे योग्य वाटत आहे तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. कारण जे काही फेस रिकग्नायझेशन आहे म्हणजे एफ आर एस आहे, ई के वाय सी आहे, बायोमेट्रिक आहे, जितकं काम तुमच्याकडून करून घेतलं जातं किंवा आपल्याकडून करून घेतलं जातं तितकं तुम्हाला सॅलरी म्हणजेच इथे वेतन किंवा जे काही वाढीव पगार आहे का मिळत आहे. तर सक्षम अंगणवाडी आणि पोषण दोन point zero is an integrated nutrition support initiative catering to children, adolescent girls आणि प्रेग्नेंट वुमेन आणि लॅक्टेटिंग मदर्स सांगितलेलं आहे. ते इथे बजेट सांगितलेलं आहे जवळ पॉईंट जवळपास चार पॉईंट एकोणपन्नास लाख करोड करोड असणार आहे फॉर the initiative सुरुवातीलाच आणि दोनशे त्र्याहत्तर स्कीम कव्हर करत आहे, म्हणजे दोनशे त्र्याहत्तर योजना ज्यामध्ये एकोणपन्नास मिनिस्ट्रीज आहे to push towards gender inclusive governance आणि मिनिटरी मिनिस्टर्स. आता digital tools for better government सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या डिजिटल टूल्स इथे युजफुल होणार आहे. त्यानंतर इथे वर्क करण्यासाठी सुद्धा माहिती सांगितलेली आहे. तर अंगणवाडी सेविकांनो, अंगणवाडी ताईंनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. केंद्र सरकारने एक ऑगस्टपासून हे काम तुम्हाला शंभर टक्के करण्यासाठी हे लागू होणार आहे व इथे अंगणवाडी सेविकांनी सहमत आहे का किंवा जे काही मदतनीस ताई आहेत त्यांनी नक्कीच इथे सांगायचं आहे की हे तुम्ही या गोष्टींसाठी सहमत आहे का नाही. कारण पोषण दोन पॉईंट झिरो योजनेअंतर्गत संपूर्णपणे तुम्हाला बायोमेट्रिक आधारित काम करायचं आहे. ही प्रक्रिया सुरू होणार आहे ज्यामध्ये आधार एनेबल डी बी टीज फेस रिकग्नायझेशनचे जे उपक्रमाचा उद्देश असणार आहे लाभार्थ्यांचे अचूक ओळख सुनिश्चित करणे आणि पोषण संबंधित सेवांचे वितरण जे काही पारदर्शकता आणि प्रभावीता आणणे याबद्दल संपूर्ण माहिती सुद्धा आपल्याला महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी सुद्धा विधानसभेमध्ये म्हणजे जे काही अधिवेशन सुरू होते त्यावेळेस सांगण्यात आले होते. तर या संदर्भात माहिती आहे तर नक्कीच आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसपर्यंत माहिती पोहोचवायची आहे व तुमचं म्हणणं सुद्धा इथे कमेंट बॉक्समध्ये मांडायचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
एक अगस्त से पोषण दो पॉइंट ओ योजना के अंतर्गत लाभार्थियों का पंजीकरण अब बायोमेट्रिक प्रमाणीकरण के माध्यम से किया जाएगा। इसका उद्देश्य है सेवाएं सही पात्र लोगों तक पहुंचे और लाभ वितरण की प्रक्रिया और भी पारदर्शी व प्रभावी बने। सक्षम आंगनवाड़ी योजना में इस्तेमाल हो रहे फेस रिकग्निशन जैसे डिजिटल टूल्स से पारदर्शिता, जवाबदेही और सुशासन को बढ़ावा मिलेगा। पोषण दो पॉइंट ओ योजना और सक्षम आंगनवाड़ी एक समेकित पोषण पहल है जो बच्चों, किशोरी बालिकाओं गर्भवती और स्तनपान कराने वाली माताओं के लिए शुरू की गई है। दो हज़ार पच्चीस से छब्बीस के केंद्रीय बजट में इस दिशा में बड़ा कदम उठाते हुए चार दशमलव उनचास लाख करोड़ रुपए आवंटित किए गए हैं। इससे उनचास मंत्रालयों की दो सौ तिहत्तर योजनाएं एकीकृत की गई हैं, ताकि हर जरूरतमंद तक मदद पहुंच सके। सही पोषण, देश रोशन, तकनीक से सशक्त भविष्य की ओर। केवड़िया गुजरात में महिला एवं बाल विकास मंत्रालय द्वारा पश्चिमी राज्यों की जोनल कॉन्फ्रेंस की अध्यक्षता की। बैठक के दौरान महिला एवं बाल कल्याण से जुड़े नीतिगत विषयों पर सार्थक संवाद हुआ। साथ ही विभिन्न कल्याणकारी योजनाओं की प्रगति की समीक्षा की गई और उनके बेहतर क्रियान्वयन को लेकर राज्यों के अनुभव साझा किए गए। महिलाओं और बच्चों के समग्र विकास के लिए हमारी प्रतिबद्धता अटूट है। सशक्त महिलाएं, सुरक्षित बचपन, समृद्ध राष्ट्र की पहचान।